बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सत्ताधारी पक्षाने जिल्हा आपला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपुरते महाराष्ट्र शासनाने आनंदाचा शिधा सुरुवात केली, वाटप केलं 2 वर्ष. आता त्या निवडणूक संपल्यानंतर ह्या आनंदाचा शिधा देणं ह्या चतुर्थीत बंद होणार आहे, दिवाळीत बंद होणार आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि नगर महानगरपालिका झाल्या की लाडक्या बहिणी संपणार आहेत. तर लाडक्या बहिणींनी पण लक्षात ठेवलं पाहिजे की शासनाची हालत पूर्णतः दयनीय झालेली आहे. आज जिल्ह्यातले ठेकेदार आपल्या बिलांसाठी, आपली बिलं मिळावी म्हणून 800 कोटी बिलं थकीत जे आहेत त्यासाठी आंदोलन करतायत. म्हणजे एका जिल्ह्याचे 800 कोटी रुपये आहेत. अशाच प्रकारचे जिल्ह्यातले ठेकेदार आंदोलन करत असताना त्या ठेकेदारांकडून ज्यावेळी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनी चक्काजामचं आंदोलन करण्यात आलं, त्यानंतर पालकमंत्र्यांनी घोषणा केली दरवर्षाप्रमाणे नेहमीप्रमाणे की यावेळी गणपतीपूर्वी खड्डे भरून मोकळे होणार. पण ते खड्डे कशाने भरणार? चिऱ्याने भरणार, दगडाने भरणार की सिमेंटने भरणार, ते काय सांगितलं नाही आहे. कारण ठेकेदार ते आपल्या DLP पिरियडमध्ये करणार नाही, कारण ठेकेदारांना बिलच मिळालेले नाही. तसंच सालाबादप्रमाणे ज्या असलेल्या भारतीय जनता पक्ष सरकार आल्यानंतर जे आपले जे मंत्री येतात, तसे बांधकाम मंत्री चंद्रकांत दादा आले, इकडचे जिल्ह्याचे पालकमंत्री, बांधकाम मंत्री आणि आता आलेले बांधकाम मंत्री दरवर्षी हायवेची एक सफर करतात आणि आपण काहीतरी गणपतीसाठी लोकांना देण देतो असं दाखवतात. पण गेल्या प्रत्येक असलेल्या बांधकाम मंत्र्यांचा शब्द फेल गेलेले आहेत. कारण त्यांना एवढं तरी कळलं पाहिजे जे आम्हाला कळतं की ह्या सर्व बांधकामाचं 60-40% 60% जे बिल राहिलेलं आहे ते बिल पुढच्या 15 वर्षात, म्हणजे आता 5 वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्याची पूर्ण झाली आहेत आणि पुढची अजून 10 वर्ष द्यायची आहेत, त्याचं खरं ऑडिट होणं गरजेचं आहे. ते ऑडिट होत नाही आहे. आज या जिल्ह्यात ज्या सर्व असलेले डॉक्टर आणले म्हणून पालकमंत्री सांगतायत 87 डॉक्टर आणले, ते ट्रेनी डॉक्टर अजूनही पेशंट गोव्याला पाठवले जातात. ते त्यांचे बंधू जे सभागृहात बोलले, शिवसेना शिंदे गटाचे आमदार, ते अजूनही गोव्याला पेशंट पाठवले जात आहेत. त्याचप्रमाणे या जिल्ह्यामध्ये मटका बंद करणार, दारू बंद करणार, गोवा मराठी बंद करणार, जुगार बंद करणार घोषणा केली, पण या सर्व धंद्यांमध्ये सत्ताधारी पक्षाचेच कार्यकर्ते सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादाने आज खुलेआम अनधिकृत धंदे करतायत. त्यावरती कोणता
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.